महाशिवरात्रीनिमित्त ऐतिहासिक किल्लेश्वर मंदिराला मोठी गर्दी. मढ येथील विकास आराखड्याबद्दल समाजसेवक मालाड विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी दिली माहिती. मढ येथील प्रसिद्ध ऐतिहासिक किल्लेश्वर मंदिराला आज महाशिवरात्री निमित्ताने मोठ्या संख्येने शिवभक्त येत असतात. गेली अनेक वर्षापासून किल्लेश्वर संस्थेवर कार्यरत असलेले समाजसेवक विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी महाशिवरात्री दिनानिमित्त जागृतशी बोलताना मालाड मढकरांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच गेली अनेक वर्षापासून जे स्थानिक नागरिक मढ वर्सोवा ब्रिज, पाण्याची लाईन खराब, रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते कधी व कशा प्रकारे मार्गी लावतील याबद्दल जे संभ्रम निर्माण झाले होते त्याबद्दल जागृतशी बोलताना सविस्तर माहिती दिली. तसेच भाजपने कोळी बांधव यांना तात्काळ कोळी स्मारक निर्माण करणार याची घोषणा केली होती, तो एक प्रकारची फसवणूक होती असे सांगितले.
आणि आज महाशिवरात्री मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
जे कोळी स्मारक त्या ठिकाणी होणार होतं ते अद्याप झालेलं नाहीये. बीजेपीने परत म्हणजे कोळी समाजाची फसवणूक केलेली आहे, या संदर्भात काय?
हे बघा, राजकारण असते, राजकारणामध्ये मी काय बोलणार नाही, पण तिथे तुम्हाला माहिती आहे तिथे हॉस्पिटल होणार होतं. आज स्थानिक लोकांची गरज आहे, त्यात थोडा प्रॉब्लेम आहे. काल पण मी साहेबांकडे जाऊन आलो, त्यांना घेऊन साहेबांनी सांगितलं पहिला आपण क्रायटेरिया बघूया, किती लोकांची बाधित घर आहेत, त्यांना काय भेटतं, कसं भेटतं, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करूया.
आता प्रत्येक राजकीय पक्षाचे बॅनर लागलेले आहेत, मढ ते वर्सोवा ब्रिज होणार आहे काम, पण नेमकं आतापर्यंत सामान्य जनतेला ही माहिती नाही की तो ब्रिज कुठून तयार होणार आहे, कुठं निघणार आहे, या संदर्भात काय सांगाल?
तुम्हाला माहिती आहे ब्रिजसाठी आम्ही 2007 पासून प्रयत्न करतो. आमचे शिवसेनेचे उपविभाग प्रमुख अनिल घोटी, त्यापासून आम्ही त्या टायमाला स्कायवॉकसाठी पण प्रयत्न करत होतो. आणि हे करत असताना ह्या स्कायवॉक होत असताना स्कायवॉक नको बोलले, मग त्याच्यानंतर आपण ब्रिजच्या मागे लागलो आणि सातत्याने रेणुका दिवे होती, अजित भंडारी होता, गणेश भंडारी होता, आता माझी मिसेस होती, नगरसेवक प्रभास अध्यक्ष होती. लोकांना माहिती आहे कोण काय करतो, लोकांना सांगायला नको. आणि तुम्हाला माहिती आहे हे कॉर्पोरेशन मधून ब्रिज होणार आहे आणि दुसरी गोष्ट 15 तारखेला टेंडर होणार आहे आणि या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे कोण कसा करतो. लोकांना हे नाही माहिती ब्रिज कसा उतरणार, कुठे उतरणार. मी तुम्हाला सांगतो, ब्रिज हा पुढून सरळ खाली उतरणार आहे तिथून आपल्या मध जेट्टीवरून आणि परत येऊ त्यांना खालून जाऊन तो 5 किलोमीटर मास्टरवाडीला एक रोड निघणार आहे. या गोष्टीचं लोकांना काही माहिती आहे. कोणी राजकारण रस्त्याबाबतीत बोला, पाण्याबाबतीत बोला, पण आम्ही समाजकारण करतो. आम्हाला उद्धव साहेबांनी सांगितलं की समाजकारण 20% राजकारण करतो.
मढ मार्केटमधनं जो होणारा रस्ता आहे तो किती फुटाचा आहे आणि चर्चकडनं निघणारा रस्ता जो आहे तो किती फुटाचा आहे आणि या सर्वांचा जो कालावधी आहे नेमका किती काळ जाणार आहे, या संदर्भात काय सांगाल?
तुम्हाला माहिती आहे, हे सगळे सीसी रोड होणार आहेत. तुम्हाला हे त्यांना हेच माहिती नाही डीपी कशी आहे ती. मढ चर्च पण मार्वेपासून भास्कर भोपी मार्ग आहे. हा भास्कर भोपी मार्गेपासून मढ जेटी पण भास्कर भोपी मार्ग आहे. पुढचा रोड पाटीलवाडी रोड आहे, त्याच्यामध्ये HB सुतार मार्ग आहे. या सगळ्या रोडची रचना कशी आहे ही लोकांना कोणाला माहिती नाही. फक्त ना फक्त मध्ये बोलून फक्त काय करतो. तुम्हाला माहिती आहे, जुना रोड होता हा भास्कर भोपी मार्ग. हा मार्ग, हा रोड फक्त मढ मंदिरापर्यंत होता. त्याच्यानंतर हा तो रोड झाला. हा रोड झाल्यामुळे हा रोड एअरफोर्स पर्यंत 90 फीट रोड आहे. पुढचा रोड आहे 60 फीट आहे. परत मशानापासून जेटीपर्यंत तो 90 फीट आहे. परत पाटीलवाडीपासून मढ जेटीपर्यंत 90 फीट आहे. पाटीलवाडीतून वैजा रोड आहे तो 60 फीट आहे. वैजापासून परत 44 आहे. 44 पासून सायनारी पासून तर 90 फीट आहे. परत कृष्णाच्या पाड्यापासून तो याच्यातून जातो खाडीतून तो 90 फीट आहे. तर या लोकांना कोणाला काय माहिती नाही, कोण काही बोलतोय. आज आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही हे समाजकारण करत असतो. परत परत मला सांगायला नको, लोकांना कळतं कोण काम करतं कोण नाही काम करत. या सगळ्यांना लोकांना माहिती आहे कुठल्या पद्धतीने काम होत असतं.
कालावधी किती वर्षाचा असेल, किती वर्षामध्ये?
तुम्हाला सीसी रोड असल्यामुळे हा 5 वर्षाचा कालावधी आहे. पहिला फेस आपण काय करतो, मढ जेटी पासून मढ चर्च पर्यंत करतो. तिकडून आपण INS हमल्यावरून भास्कर भोपी मार्ग आहे तो मारवे रोड पासून INS हमल्यावरून फर्स्ट फेस करतोय. दोन्हीकडे काम चालू आहे. आज INS बघायला गेलं तर तिथून रोडचं काम चालू होणार आहे. गटर मारलेली आहे. आता तो रोड वन साइड होणार आहे.
याप्रसंगी विभाग प्रमुख अजित भंडारी, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, शाखा प्रमुख संदेश घरतसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, मढ, मालाड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.